जुन्नर तालुक्यातील नारायणगाव येथे अनेक सार्वजनिक गणेश मंडळांच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये आकर्षक व देखण्या गणेश मूर्तींबरोबरच पौराणिक धार्मिक चित्ररथ तसेच आकर्षक फुलांच्या सजावटीचे रथ करून बाप्पांचे विसर्जन करण्यात आले. काही मंडळांनी यावर्षी ऐतिहासिक धार्मिक देखावे साकार केले. वारुळवाडी व नारायणगावातील सार्वजनिक गणेशोत्सवाच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये धार्मिक, आध्यात्मिक, पौराणिक, ऐतिहासिक अशा ज्वलंत व मूर्तिरूपात देखावे सादर करण्यात आले. विसर्जन मिरवणुका भव्य दिव्य कशा होतील याकडे अनेक महत्त्वाच्या मंडळांनी लक्ष दिले होते. त्या अनुषंगाने विसर्जन मिरवणुकीच्या तयारीसाठी नारायणगाव पोलीस स्टेशनने चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. नारायणगाव महाविद्यालयाच्या एन एस एस विभागाच्या वतीने निर्माल्य संकलन करण्यात आले. ग्रामपंचायत नारायणगाव व आमदार अतुल बेनके यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वाराजवळ आकर्षक स्वागत कमान व स्वागत कक्ष उभारून सर्व मंडळांच्या गणपतीचे सन्मान केले. यावर्षी वाजग्याळी गणेशोत्सव मंडळ, कुलस्वामी मंडळ पेटाळी, नवयोग मित्रमंडळ तांबेआळी, खंडोबा मित्रमंडळ खैरेआळी, शिवविहार मित्रमंडळ, आदर्श गणेश मंडळ लक्ष्मी रोड, मुक्ताई तरुण मित्रमंडळ मावळेआळी, मुक्ताबाई मंडळ भाजी बाजार, गणेश मित्रमंडळ शेटेमळा, मुक्ताबाई मित्रमंडळ विटे कोराळेमळा, औदुंबर मित्रमंडळ नारायणवाडी, भैरवनाथ मित्रमंडळ आवटीमळा, शिवझुंजार मित्रमंडळ पाटेखैरेमळा, नवनाथ मित्रमंडळ वाजगे डिंबळेमळा, पाटेवाडे गणेश मंडळ, औदुंबर स्वराज मंडळ नारायणवाडी, व्यापारी मित्रमंडळ शिंदे मार्केट, महासूर्योदय मंडळ, श्रीराम मित्रमंडळ रामचौक, शिवविहार गणेश मंडळ, प्रियदर्शनी मित्रमंडळ छत्रपती शिवाजी चौक, विरोबा मित्रमंडळ पाटेआळी, तसेच वारुळवाडी व आनंदवाडी येथील वेद मित्रमंडळ, रणझुंजार मंडळ चिमनवाडी, नवशक्ती मित्रमंडळ वारुळवाडी, बागेश्वर मंडळ यांनी आकर्षक असे चित्ररथ व फुलांची सजावट करून बाप्पांचे विसर्जन केले. संत सावतामाळी मित्रमंडळ कोल्हेमळा यांनी पारंपरिक लेझिम वाद्यासह पालखीतून मिरवणूक काढली. बागलोरे गावठाण येथील शिवनेरी मित्रमंडळाने आकर्षक फुलांच्या सजावटीसह बाप्पांचे विसर्जन केले. याच बातमीचा आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
शिवाजी महाराज की नमो पार्वती पते हर हर.